जागतिक स्तरावर आर्थिक क्षेत्रात एआयचे महत्त्व वाढत आहे. त्यामुळे या क्षेत्रात नोकरी टिकवायची असेल तर विद्यार्थ्यांनी नवीन तंत्रज्ञान आत्मसात करणे गरजेचं आहे, असे प्रतिपादन BNY Mellon इंडियाचे माजी कार्यकारी संचालक डॉ. अनेश कुमार यांनी केले. ते संजय घोडावत विद्यापीठातील वाणिज्य आणि व्यवस्थापन विभागाने आयोजन केलेल्या व्याख्यानमालेत बोलत होते. यावेळी माजी TVS इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रमुख कार्यकारी अधिकारी सुब्रता घोषाल यांनी आपल्या व्याख्यानामध्ये विद्यार्थ्यांना बँकिंग आणि अर्थ क्षेत्रातील नोकऱ्यांमधील नवीन संधींविषयी सखोल माहिती दिली. तसेच या क्षेत्रातील बदलत्या प्रवाहावर भाष्य केले. त्यांनी विद्यार्थ्यांना प्रश्नांची उत्तरे दिली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक विभागाचे अधिष्ठाता डॉ. योगेश्वरी गिरी यांनी केले. त्या म्हणाल्या की, विभागाच्या वतीने विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच कार्यशाळा व तंत्रज्ञानाच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात येते. या कार्यक्रमासाठी डॉ. विश्वजित पेंडसे, डॉ. रेवती देशपांडे यांनी कष्ट घेतले, तर विश्वस्त विनायक भोसले, कुलगुरू प्रोफेसर उद्धव भोसले, कुलसचिव डॉ. विवेक कायंदे यांनी मार्गदर्शन केले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.